36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावतीद्वारा संचालित कौसल्याबाई बारब्दे विद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालय चिंचोली बुद्रुक येथे 2025-26 या शैक्षणिक सत्राच्या पहिल्या दिवशी मोठ्या उत्साहात विद्यार्थिनींना पुष्पगुच्छ देऊन शाळेमध्ये स्वागत करण्यात आले. याप्रसंगी प्रवेशोत्सव कार्यक्रम घेण्यात आला. याप्रसंगी झालेल्या छोटेखानी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक प्रमोद निर्मळ, तर प्रमुख अतिथी म्हणून ज्ञानेश्वर खंडारे, मनोज सोनपरोते, कुमारी दीपाली पावडे आणि कुमारी करुणा मेश्राम ह्या होत्या. मुख्याध्यापक आणि शिक्षक वृंद यांच्या हस्ते पाचवी ते आठवीमधील विद्यार्थ्यांना प्रतिनिधिक स्वरूपात पाठ्यपुस्तक संच वितरित करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक ज्ञानेश्वर खंडारे, संचालन आशिष पाटील, तर आभार प्रदर्शन सतीश सोळंके यांनी केलंय. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विनोद पवार, सचिन खंडारे, अमोल पाटील आणि अमित ठाकरे यांनी अधिक परिश्रम घेतलाय.
सत्रात या ठिकाणी शाळेच्या वतीनं स्वागत करतो. आता आमचं बालपण जर आठवलं तर आमच्या वेळचा शाळा प्रवेश थोडासा वेगळा असायचा. म्हणजे आमचा एक कान बाबाच्या हातात असायचा आणि तो कान ओढत आमचे वडील आम्हाला शाळेत घेऊन जायचे. असं स्वागत वगैरे त्यावेळेस नव्हतं, काही नव्हतं. म्हणजे 8-10 दिवस तरी किमान पाठीवर रपाटे खाल्ल्याशिवाय आम्ही शाळेतच जात नव्हतो. मात्र कसं आहे, आता शासनाचं कडक धोरण आहे, शिस्त आहे आणि त्यामुळे शाळा प्रवेश उत्सव शिक्षण महर्षी डॉक्टर पंजाबराव पाटील भाऊसाहेब देशमुख यांच्या चरणी मी त्रिवार मानाचा मुजरा करतो. आजच्या या नवप्रवेशित विद्यार्थ्यांच्या
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी ज्ञानेश्वर दांडगे, अचलपूर.